नवेगाव नागझिरा व्याग्र प्रकल्प नजीक जंगल सदृश्य मालकीच्या जागेतून आठशे अठ्ठ्याण्णव झाडांची कत्तल. एकीकडे वृक्षांची लागवड करावी असा सल्ला दिला जातो, मात्र दुसरीकडे सर्रासपणे वृक्षांची कत्तल करण्याची परवानगी वन विभाग देते हे न पचणारे प्रकरण आहे. गेली अनेक वर्षापासून हे प्रकरण रखडले होते. या संदर्भात एका सामाजिक कार्यकर्त्याने तक्रार केली असून कारवाईची मागणी केली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध येथील कालीमाटी परिसरात जंगल सदृश्य भागातील वृक्षांची कटाई करण्यात आली आहे. ज्या जागेवर वृक्षांची कटाई करण्यात आली आहे ती जागा एका शेतकऱ्याच्या मालकीची असून नवेगाव नागझिरा व्याग्र प्रकल्प नजीक असलेली ही शेती जंगल सदृश्य परिस्थितीमध्ये आहे. असे असताना देखील वन विभागाने वृक्ष कटाई करण्याकरिता परवानगी दिली तरी कशी, असा सवाल उपस्थित करत नवेगाव बांध येथील सामाजिक कार्यकर्ते विजय डोये यांनी या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अ, आपण जे कवठा बीटातील अ, जो गट क्रमांक न तेरा अ, कालीमाटी परिसरामध्ये जे अ, वृक्षांची अ, तोड झाली आहे, तर तो परिसर पूर्वीपासूनच वनसदृश्य वन्य प्राण्यांचा वावर असलेला परिसर आहे. याच्यापूर्वी नऊ ते दहा वर्षाच्या आधी बऱ्याचशा अ, तिथं खसऱ्या खसऱ्या करण्याच्या बाबतीत अर्ज केलेले होते, पण तत्कालीन जे काही वनाधिकारी होते त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांचा वावर आणि वनसदृश्य असल्याकारणाने त्या परवानग्या नाकारण्यात आलेल्या होत्या. परंतु आताचे जे अ, वनपरिक्षेत्राधिकारी अवघान साहेब आहेत यांनी कुठेतरी त्या अ, मागील अधिकाऱ्यांचा अ, नाकारण्यात आलेला होता जो विचार न करता हेतुपुरस्सर त्यांना वृक्षतोडीचा अ, आदेश दिला आणि तिथे जवळपास आठशे ते नऊशे झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. मी एक तक्रार दिलेली होती की तो वनसदृश्य असतानासुद्धा का वृक्षतोड का करण्यात आली, त्यांची चौकशी करून त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा संबंधाने वनप्रकाश निष्कासन अधिकारी नवेगाव वनला तक्रार दिलेली होती.
या संदर्भात वन परिक्षेत्र अधिकारी सदाशिव अगवान यांना विचारले असता त्यांनी ही जमीन शेतकऱ्यांच्या स्वतःच्या मालकीची असून त्यांनी रीतसर परवानगी घेऊन वृक्षांची कटाई केली असल्याची माहिती दिली आहे.
तक्रारीमध्ये काही तथ्य नाही आहे, अवैध तोड काही झालेली नाही आहे. त्यांचे जे आहे त्या कास्तकाराचे आपला काय नाव त्यांचं, यावलकरजी, तर त्यांचं <clears throat> अमृत रामचंद्र यावलकर हे जे आहे त्यांचं स्वतःची शेती आहे आणि त्याची वडिलोपार्जित शेती आहे. त्यांच्या नावावर पी वन आहे. त्यांच्या नावावर जुने बरेचसे काही सर्व काही रेकॉर्ड त्यांच्याच नावानं आहे. बंदोबस्ताचे रेकॉर्ड त्यांच्याच नावाने आहे. जे अभिलेख अभि पंजी आहे, अधिकार अभिलेख पंजी, ते सुद्धा त्यांच्याच नावाची आहे. व शेती वर्ग एकची आहे. सातबाऱ्यावर झाडं चढलेले आहे आणि त्याने त्यांना शेती करायची आहे आणि त्यांना ते झाडाचे अडथळा होतो, तर म्हणून त्यांनी रितसर अर्ज देऊन जे काही आहे डॉक्युमेंट सर्व जोडून त्यांनी आमच्याकडं अर्ज केला आणि त्यांचे पेपर्स पाहून त्यांचे पेपर्स सगळे योग्य वाटले, योग्य आहेच आणि आम्ही त्यांना परमिशन दिली. शेती वर्ग एक त्यांची आता जे आहे दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे, फेब्रुवारी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे.
तर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प मधल्या जंगल परिसरातल्या या झाडांची कटाई करण्याची परवानगी वन विभागाने दिली तरी कशी, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या संदर्भात अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला होता.
आम्ही पूर्वी जनजंगल आणि जमीन हे आमची मालकीची आहे म्हणायचो, परंतु आता त्याच्यातले खरे शेर हे वन विभागाचे अधिकारी झाले आहेत असं या ठिकाणी म्हटलं तर त्याची अतिशयोक्ती हो होणार नाही असं मला वाटते. कारण मॅक्झिमम जे फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत ते आजकाल ठेकेदार झालेले आहेत, कारण त्याच्यातले जास्तीत जास्त कामं ती लोक स्वतःच्या पद्धतीनं करतात. आणि काल परवा तर एक प्रचंड प्रकार झाला, नवेगाव बांधा हा टायगर कॉरिडॉर आहे, त्याच्यातली आठशेहून अधिक झाडाची कत्तल वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली. या बाबतीत तिथले अधिकारी असतील यांची सगळ्यात या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कार्यवाही पण झाली पाहिजे, एवढं मी या ठिकाणी सांगतोय.
मात्र त्याचे पुढे काय झाले ते अजून समजले नाही. या प्रकरणावर आता काय कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे असेल.